नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. सात जुलैपासून समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक रहाळकर यांची प्रमुख भूमिका असलेली हळद रुसली कुंकू असलं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. अशातच आता स्टार प्रवाहाने आणखी एक नव्या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या नव्या मालिकेचं नाव आहे लपंडाव. या मालिकेमध्ये टिपक्यांची रांगोळी फेम अभिनेता चेतन वडनेरे हा प्रमुख भूमिका साकारणार आहे. यासोबतच आई कुठे काय करते या लोकप्रिय मालिकेत संजना हे निगेटिव्ह पात्र साकारणारी अभिनेत्री अभिनेत्री रुपाली भोसले ही सुद्धा प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. याखेरीज आता या मालिकेत प्रमुख नायिका म्हणून एका नव्या अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. या नव्या अभिनेत्रीचं नाव आहे कृतिका देव. कृतिका देव आणि चेतन वडनेरे ही फ्रेश जोडी या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. कृतिका देव हिच्याबद्दल सांगायचं झालं तर कृतिका ही आई कुठे काय करते फेम अभिनेता यश म्हणजेच अभिषेक देशमुख याची ती बायको आहे. तर कृतिकाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने काही मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा काम केले, जसे की हवाई जादा, happy journey, prime time, Rajwade and sons, bucket list, Panipat अशा चित्रपटामध्ये ती झळकली होती. यासोबतच इंटरनेटवाला लव या मालिकेमध्ये तिने प्रमुख भूमिका साकारली होती. यासोबतच ती रवी जाधव दिग्दर्शित सुस्मिता सेन हिच्या ताली या चित्रपटात सुद्धा झळकली होती. आता ती लपंडाव या मालिकेत सखी हे प्रमुख पात्र साकारताना दिसणार आहे. आता या तिघांव्यतिरिक्त या मालिकेमध्ये अजून कोणकोणते कलाकार दिसतील, यासोबतच ही मालिका कधी प्रेक्षकांच्या भेटीला येते हे पाहणं सुद्धा खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.